आगामी हे शेवटचा इंग्रजी महिना आहे. पुढे सव्वीस साल एक जानेवारीपासून लागतंय, पण अनुकरण आपण हिंदू संस्कृतीचं करा. पाडव्याला जसं आपण ध्वज उभारून सूर्याच्या साक्षीनं मराठी वर्षाचं स्वागत करतो, तसं मेणबत्त्या विझून केक कापून इंग्लिश सालाचं जागरण करू नका. हे कळकळीचं आव्हान आहे. त्या दिवशी आपण स्वामींसमोर नंदादीप समई लावा. उद्याचं सव्वीस साल सर्वांना सुखाचं, समृद्धीचं, निरोगी आरोग्य जावं म्हणून भारत मातेच्या स्वामींच्या साक्षीनं स्वामी चरित्र वाचा अथवा सप्तशती वाचा आणि नव्या वर्षाचं स्वागत करा. हा सल्ला, ही माहिती आपण कृपया सहानुभूतीपूर्वक आनंदानं, प्रेमानं सर्वांपर्यंत द्या, अनुभूती घ्या आणि इंग्लिश नव्या वर्षाचं सोप्या पद्धतीत स्वागत करा. आपली भारतीय संस्कृती सांगते, अंधारात प्रकाश लावला तर प्रकाशमय जीवन होतं. आणि इंग्लिश लोक काय करतात, मेणबत्त्या विझून अंधाराकडे जातात. तसं करू नका, ती आंधळी श्रद्धा आहे. म्हणून तसं न करता आपण आपल्या पद्धतीनं, भारतीय संस्कृतीनं हे आजपर्यंत या बाबी जिवंत ठेवलेल्या आहेत, त्या आपण करण्यास कॉन्व्हेंटमध्ये शिकणाऱ्या नव्या पिढ्यांना हे सांगा. हे कळकळीचं आव्हान करून पुनश्च आपणा सर्वांना अंतःकरणपूर्वक पूर्वनियोजित नव्या वर्षाच्या पूर्वसंध्येला आपण सामोरं जाणार आहोत. त्या नव्या वर्षाच्या पूर्वतयारीला आपण लागा. या सर्व कामाच्या जबाबदाऱ्या, ग्राम अभियानाच्या जबाबदाऱ्या आपण होऊन आपण घ्या. सांगण्याची वेळ येऊ देऊ नका. एवढंच कळकळीचं सांगून पुन्हा एकदा आपणा सर्वांना मनापासून धन्यवाद देतो.